Malvan नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराकरता शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांनी यांच्या उपस्थितीमध्ये सभा पार पडली. यावेळी शिवसेनेवर ज्यांनी वार करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर एक नाही दोन वार केले, मात्र पक्षावर वार होऊ दिला नाही असं nilesh rane म्हणाले. एकनाथ शिंदे यांनी तिकीट दिले, त्यांची सभा कधीच सोडणार नाही असं nilesh rane म्हणाले.
शिवसेनेवर वार करायचा प्रयत्न केला, त्याच्यावर फक्त एक वार नाही, त्याच्यावर दोन दोन वार केले, पण मी माझ्या पक्षावर वार होऊ दिला नाही. मी माझ्या मतदारसंघावर आज काय करणार आहेत, करून करून काय करणार आहेत, तो आजचा विषय नाही. आज शिंदे साहेब व्यासपीठावर आहेत, त्याच्याबद्दल आपण बोलतच आलेलो आहोत. आज मी त्यांच्यासमोर नको ते विषय काढणार नाही, पण जिल्ह्याचा, आपल्या मतदारसंघाचा मी कधी अपमान होऊ देणार नाही. मी तुलाच तिकीट देणार सांगणारा महाराष्ट्रामध्ये एकमेव माणूस आणि ते म्हणजे शिंदे साहेब. अनेक लोकांनी सांगितलं तुला तिकीट देतो, तू काळजी करू नको, आणि नंतर नजर चुकवायला लागले, नंतर गाड्या बदलायला लागले. निलेश मी अमुक अमुक ठिकाणी आहे, मी मुंबईच्या बाहेर आहे, टर्न मारला नरिमन पॉईंटला तर समोरच भेटले. असे खोटे बोलणारे भरपूर आहेत.
दरम्यान मालवणमधील सभेमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले, निलेश राणेंचं कसं त्यांनी कौतुक केलं ते बघूयात.
निलेश म्हणजे शिवसेनेची भगवी रेष आहे. इलाका किसका भी हो, धमाका nilesh rane ही करेगा. शिवसेनेचे खणखणीत नाणं म्हणजे nilesh rane. शिवसेनेचं खणखणीत नाणे म्हणजे nilesh rane, हे बी हेही मी या ठिकाणी सांगतो. वर्षभरामध्ये केलेलं काम आणि लोकांसाठी केलेले प्रयत्न हे आपल्या समोर आहेत आणि म्हणून पराभव दिसायला लागला की अनेकांचे दशावतार सुरू होतात.